जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग एकतीसावा. आयुष्य रेषेसारखं सरळ, सोपं आणि नाजूक नसतं. प्रत्येकाचं जीवन ही एक अभूतपूर्व कथा असते. त्या कथेत अनेक पात्र असतात, गुंतागुंत असते. कधी कधी एखादी व्यक्ती ही स्वतःची कथा न जगता इतरांच्या कथेत लहान मोठी भूमिका पार पाडत असते. बाहेरून परमविजयी वाटणारे नायकही या भूमिका पार पाडताना प्रचंड खचतात. या सर्व सुखकारक अथवा दुःखदायक आठवणी एका बाजूला असतात आणि दुसऱ्या बाजूला असतं एक स्वतंत्र, स्वयंभू आणि रमणीय नक्षत्र. ते नक्षत्र दुःखाच्या काळोखात चालतानाही सुखाची झलक आपल्याला दाखवत असतात. वनवासाची अनेक वर्ष लोटल्यानंतरही लक्ष्मणाला उर्मिलेचं नक्षत्र खुणावत होतं. शरीर आणि त्यातील इंद्रिय जुने होऊन झिजणार आहेत याची माणसाला जाणीव असते. मात्र मनाच्या तारुण्याबाबत मनुष्य निर्धास्त असतो. मनाचं एक वैशिष्ट्य म्हणजे मनाला भावणारी कोणतीही गोष्ट मनातून वजा करता येत नाही, कमी करता येत नाही आणि सत्यस्थिती म्हणजे ती टाळताही येत नाही. सीतेची आणि प्रभू श्रीरामांची सेवा करताना उर्मिलेचा विरह लपवण्याकरता लक्ष्मणाने असंख्य उपाय केले, मात्र तो विरह लपवू शकला नाही. इतकं शुभ्र आणि स्पष्ट नक्षत्र झाकणारे वैराग्याचे नभही किती विशाल हवे. मात्र नक्षत्र झाकणे ही विशाल चेष्टाच झाली. नक्षत्रांना झाकणाऱ्या नभांमध्ये नक्षत्र संपवायची ताकद नसते. नक्षत्र जितकं जुनं तितकं अधिक प्रकाशमान. श्रीराम आणि सीता हे दोघे एकांतात असताना लक्ष्मण त्यांच्या पर्णकुटीपासून दूर जात असे. वनवासामध्ये लक्ष्मणावर श्रीरामांच्या सेवेव्यतिरिक्त दुसरे उत्तरदायित्व नव्हते. जेव्हा श्रीराम ध्यानस्थ असत अथवा सीतेसोबत असत तेव्हा लक्ष्मणाकडे ती जबाबदारी सुद्धा नसे. तो एकटा वनांमध्ये जुन्या आठवणींमध्ये रमण्याखेरीज दुसरं काय करेल? शेवटचे वर्ष शिल्लक असताना मनावर नियंत्रण ठेवणे लक्ष्मणासाठी अत्यंत गरजेचं होतं, कारण सुख डोळ्यासमोर दिसत असताना तोल ढळण्याची शक्यता अधिक होती. लक्ष्मणाने हा तोल कधीही ढळू दिला नाही व निर्णायक वर्ष येताच सीतेचे अपहरण झाल्याने त्याला सुखाच्या कल्पनांचा विचार करणे शक्य झालेच नाही. त्यामुळे लक्ष्मणाचे ब्रह्मचर्य अबाधित राहिले.
इकडे अयोध्येत उर्मिलेच्या मनात तारुण्याच्या लाटा अधिक तीव्रतेने उसळत होत्या. आता काही दिवसांचा अवधी आणि लक्ष्मण परतणार. ज्याच्यासोबत विवाह केला, प्रेम केले, आयुष्य एकत्र जगण्याचे स्वप्न पाहिले, ते लक्ष्मण परतणार, पुन्हा संसार सुरू होणार. केवळ उर्मिलेच्या मनातच नव्हे तर संपूर्ण अयोध्येच्या मनात आनंद होता, कारण अयोध्येला चौदा वर्षांनी राजा लाभणार होता. एका राजाने स्वतः राजधानीत राहून राज्य हाकणे वेगळे आणि मंत्र्यांनी राज्य हाकणे वेगळे. एका राजाच्या निर्णयामध्ये त्याचे शील डोकावत असते. त्याने ठरवले तर तो दिवस रात्र न्यायदान करू शकतो, ठरवले तर राजसभेही टाळाटाळ करू शकतो. नागरी व्यवस्थेने इतके अधिकार एकाच्या हाती सोपवल्याने एक राजा राज्याचा उत्कर्ष तरी करतो किंवा वाटोळे तरी करतो. मात्र अयोध्येचे राज्य खरोखर आदर्श होते. राजाकडून राजधर्माचे पालन आणि प्रजेचे कर्तव्यनिष्ठ वर्तन यांचा सुवर्ण संगम अयोध्येत झाला होता. श्रीरामांच्या राज्यात प्रजा सुखी राहील असा प्रजेला विश्वास असणे हाच श्रीरामांचा विजय होता. वनवासाला निघालेल्या रामांना थांबवण्यासाठी त्यांच्या मागोमाग अयोध्येच्या प्रजेने जाणे ही काही नियोजित घटना नव्हती. श्रीरामांनी प्रजेचा विश्वास जिंकण्यासाठी अहोरात्र कष्ट करण्याचे ते फलित होते. तेरा वर्षांचा अवधी मनुष्य स्वभावाला अंतर्बाह्य बदलण्यास पुरेसा होता. उर्मिलेचा स्वभावही आता बदलला होता. विवाहापूर्वी प्रत्येक सुख उपभोगणाऱ्या उर्मिलेने विवाहानंतर आलेले दुःख यशस्वीपणे पचवल्याने तिच्या अंगी संयम निर्माण झाला होता. आता तिला काहीही आत्मसात करण्याची घाई नव्हती. कोणताही गुण मनुष्यात रुजवायचा असेल तर ती पाणी जमिनीत झिरपते त्याप्रमाणे हळुवार आणि खोलवर रुजू द्यावा, हे तिला समज समजले होते हे तिला समजले होते. किशोर वयाने दिलेली चंचलता आता शिल्लक राहिली नव्हती. आता उर्मिलेच्या व्यक्तिमत्वात एका राणीला शोभेल असे गांभीर्य आणि प्रजेला सामोरे जाताना आवश्यक असणारा भारदस्तपणा प्रतिबिंबित झाला होता. उर्मिलेच्या व्यक्तिमत्वाला कित्येक नवे आयाम प्राप्त झाले. यांचे एकमेव कारण म्हणजे तिचा एकांत, तिचे दुःख. दुःख अनेक गोष्टींचा पाया आहे. दुःख कित्येक कलांचे स्थायी अंग आहे. कवीचे कवित्वही दुःख प्रधानच असते. क्रौंच पक्षाला मरताना पाहूनच शोक विभूर वाल्मिकींच्या मुखातून श्लोक बाहेर पडला. दुःखाची भावना ही अतिशय तीव्र असते. या भावनेची तीव्रता हृदयाला हेलावणारी असल्यानेच दुःख इतके परिणामकारक असते.
या तीव्रतेतूनच काहींच्या मनाला पाझर फुटून काव्य निर्माण होते, काहींना जीवनाचा आशय कळतो, तर काहींना वस्तुस्थितीला स्वीकारण्याची ताकद प्राप्त होते. उर्मिला काही कलाशास्त्र निपुण नव्हती, तरी तिला आयुष्याचे पैलू या विरह पर्वात लक्षात येऊ लागले. तेरा वर्ष उलटल्यावर तिच्या मनात काळाविषयी संताप कमी आणि कुतूहलच अधिक वाटू लागले. कारण वनवास सुरू झाला तेव्हा पर्वता एवढी वाटणारी ही तेरा वर्षे मुठीतल्या वाळूप्रमाणे कधी लुप्त झाली हे कळलेच नाही. काळाला दोष द्यावा की काळाच्या महिमा पाहून अचंबित व्हावे हे उर्मिलेला कळत नव्हते. म्हणायला तेरा वर्ष अक्षरशः वाया गेली होती, मात्र ती आता गेली होती हे काही कमी नव्हते. तेरा वर्षांचा विरहवास संपून पतीसोबत मिलन होणार हा आनंददायी विचार तेरा वर्षाच्या दुःखाला मागे रेटत होता. केवळ उर्मिलेतच नव्हे तर इतर सर्वांमध्येही बराचसा बदल झाला होता. एकेकाळी अयोध्येचे राणीपद मिरवणाऱ्या राण्या आता राजमातेच्या रूपात मातृभावाने सुनांची मातेप्रमाणे काळजी घेत होत्या. पश्चात्तापाच्या अग्नीमध्ये प्रतिदिन राजमाता कैकेयीच्या मनाचा दाह होत होता. मात्र तिचे दुःख श्रीरामांनी क्षमा केल्याशिवाय संपणार नव्हते. इतरांनी तिला क्षमा केली असली तरी मनामध्ये कैकेयीविषयी असणारा संताप प्रत्येकाला सरसकट विसरता येत नव्हता. राजकुमार भरताने कैकेयीला प्रासादाबाहेर हकलले असते किंवा कैकेयीने आत्मक्लेश करण्यासाठी वनवास स्वीकारला असता तरी राजप्रासादातील कुणीही तिला अडवले नसते. मनुष्याचे पुण्य आप्तही काही काळाने विसरतात, मात्र पाप कुणीच विसरत नाही. आयुष्यावर पापाचा कलंक लागला तर तो मृत्यूपर्यंत पुसता येत नाही. सामान्य लोकांना शिक्षा होऊन पुन्हा सन्मानाने जगण्याचा अधिकार प्राप्त होतो, मात्र राजकुळातील कोणत्याही व्यक्तीला शिक्षा भोगून चारित्र्यावरचा डाग पुसण्याची सवलत नसते. कैकेयीला कोणतीही शिक्षा देऊन किंवा दूषण देऊन पापाचे धनी होऊ नये अशी सूचना श्रीरामांनीच भरतांना दिली होती. त्यामुळे अयोध्येत परतल्यावर भरतांनी कैकेयीविषयी अनुद्गार काढायचे टाळले. तसाही भरतांनी कुटुंबासोबत संपर्क ठेवला नव्हताच. त्यांनी तेरा वर्ष राज्य धैर्याने चालवले. अयोध्येत कोणतेही बंड, गृहयुद्ध अथवा अराजकतेची परिस्थिती निर्माण होऊ दिली नाही. याबाबत भरत आणि शत्रुघ्नाच्या मनात समाधान होते. भावाला दिलेले वचन आणि भावाने दिलेले दायित्व निश्चयाने पार पाडल्याने आता श्रीरामांच्या आगमनानंतर कोणत्याही चिंतेशिवाय राज्य त्यांच्या स्वाधीन करायचे आणि दोषमुक्त व्हायचे असा भरतांचा विचार होता.
श्रीरामांच्या आगमनामुळे संपूर्ण अयोध्येत आणि विशेषतः अयोध्येच्या राजप्रासादात आनंदाचा नवा ऋतू फुलणार होता. कारण श्रीराम आले म्हणजे त्यांच्या मागे लक्ष्मण, नंदीग्रामी असलेले भरत आणि शत्रुघ्न हे तिघे सुद्धा राजप्रासादात परतणार होते. मांडवी आणि श्रुतकीर्ती सुद्धा चौदा वर्षांनी त्यांच्या पतींना मनसोक्त भेटणार होत्या. एका राम कार्याकरता या सात जणांनी त्यागाची पराकाष्ठा केली होती. त्यांच्या त्यागाचे महत्व वर्तमानाच्या लक्षात येवो न येवो, मात्र इतिहासाने नेमके हेरले होते. अयोध्येला काही दिवसातच नवे महाराज आणि नवी महाराणी लाभणार होती. मात्र मात्र ते सध्या कुठे होते? श्रीराम, सीता आणि लक्ष्मण या तिघांनी मिळून वनवासातूनही काही प्राप्त करता येईल का याची चाचपणी केली व चौदा वर्षे ऋषिगणांचा सहवास प्राप्त व्हावा याकरता वनामध्ये प्रत्येक आश्रमाला भेट देण्यास प्रारंभ केला होता. प्रत्येक ऋषी त्यांच्या आश्रमाजवळ असणाऱ्या एका आश्रमाची माहिती देत असत व त्यानुसार हे तिघे प्रवास सुरू ठेवत असत. या प्रवासादरम्यान अनेक ऋषींनी श्रीराम आणि लक्ष्मणाला विध्वंसक शस्त्र दिले. श्रीरामांच्या हातून अनेक अभागी मनुष्यांचा उद्धार आणि दुष्टांचा संहार झाला. तेरा वर्षांच्या प्रवासानंतर श्रीराम, लक्ष्मण आणि सीता अयोध्येपासून कित्येक योजन दूर पंचवटी इथे निवास करत होते. लक्ष्मण जंगलामधून विविध फळं, कंद आणि अन्न पदार्थ आणत असे. सीता त्या पदार्थांचे योग्य मिश्रण करत स्वयंपाक करत असे. तोवर श्रीरामांचा युद्ध सराव, योगाभ्यास आणि ध्यान धारणा होत असे. क्वचित प्रसंगी एखाद्या राक्षसाने अथवा श्वापदाने हल्ला केल्यास लक्ष्मण त्याचा वध करत असे. पंचवटीत राहणारे हे लहानसे कुटुंब अगदी ऐश्वर्यात जगत नसले तरी समाधानी होते. वनामध्ये केवळ पोटापुरती व्यवस्था करणे आणि उरलेला वेळ मनाची मशागत करणे एवढेच काम होते. मात्र एके दिवशी हे सर्व काही बिनसले. श्रीरामांना तात्काळ पंचवटी सोडून दक्षिणेकडे जावे लागले. श्रीराम प्रथमच शोकाकुल झाले. पंचवटीतून सीतेचे हरण झाले आणि